Solapur जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. या Solapur जिल्ह्यातल्या मराठ्यांनी या राज्याला पुन्हा एकदा दाखवून दिलं, आम्ही सुद्धा कोणाला कमी नाही. लय येडत चांगलं होतं आपल्याला. आता कार्यक्रमच झाला असं यांचा. Solapurची जनता बघितली, काय काय जण तर बघत बी नसते भाऊ, त्याच्या डोळ्यात चटणीच गेली असं आता. मी सांगितलं होतं त्यांना, फक्त तुम्ही आमच्या, मी सगळ्याला दिसतोय, शांत बसा. आणि नाही दिसलं तर नाही दिसलं, काय करता मग आता? ऐकून घ्या, लाखानं लोक सकाळपासून थांबले तिथे. इतका पाऊस आला तरी Solapurचं बादर हल्ले नाहीत. आणि मी बी तुमच्या रक्ताचा पोरगा आहे, मी बी हलत नाही, येऊ दे मुसळधार आला तरी. सरकारला वाटतंय पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा, विदर्भ, खानदेश, मुंबई, कोकण एक नाही. यांनी आपल्यात दुश्मनी असल्यासारखं पेरलंय. आपल्यात काहीच, ऐका ना, एक मिनिट ऐका ना, नाही दिसलं तरी चालन काय आहे? अरे त्याचं दाखवतात ना Solapurात कसं आग्या मावळ खवळलंय. तुम्हाला काय होईल, दिसणार नाही, नका दिसून देऊ, मग आवाज येतो थेट दिल्लीत होत. पण हे दाखवते जरा कोणाला, Solapurची उसळलेली लाखानो गर्दी हे बघायला बी कोणतरी पाहिजेत ना. बघू दे ना त्यांना Solapurने कशी जिरली सगळ्याची म्हणून. यांनी आपल्यात भेद केलाय. माय बापा हो, शांततेने समजून घ्या, विषय आपला कुठं आलाय. नेमका मराठाच कशाच्या आधारावर घेरलाय, मराठ्यांनी यांचं नेमकं काय केलं? माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, फक्त शांत बसा. एक 15 मिनिटात आपल्यावरती काय संकट उभा केलं ते मी सांगणार आहे. तुम्हाला नाही दिसलं तरी चालेल, नका दिसून देऊ.
आपल्या अस्मितेला हात घालायचं काम या लोकांनी आता केलंय. ज्या वेळेस समाजावरती, जातीवरती आणि आपल्या लेकरावरती संकट उभं राहतं, ए तुम्हाला उभा राहायचं जरा आणि चला वा बाहेर, वचवच करू नका उभं राहू दे उभा, तुला काही ताण आहे का? तुला दिसतंय ना? उगाच आरडाओरडा एवढ्या कोपऱ्यातले इतके लाखां लोक डिस्टर्ब करायला लागलात तुम्ही. त्यांना बसायचं नाही, उभा राहायचं. काय म्हणणं आहे तुमचं? त्यांना पहिल्यापासून उभा राहायची सवय आहे, कारण ते राजकारणातले. हे कवाच खाली टेकणार नाहीत, कारण यांना मुळ्यात झालेले. या राजकारणाचं मुळ्यात उठिलंय बी जिरीलंय बी मराठ्यानेच. त्याच्यामुळे यांच्यात कुठं टाइम घालता आपला खाली बसन वर बस म्हणण्यात. आता कुठं बसायचं हे 2024 ला मराठ्यांनी ठरवायचं. माझ्या मराठा समाज संकटात यांनी सापडलाय. माझ्या समाजाचा आणि माझा काय दोष नाही. माय बापा, तुमच्या पाय पडून तळतळीनं सांगतो, माझा दोष असला तर मला आजच Solapur जिल्ह्यातून सांगा, तू समाजाचं काम करू नको, मग इथून उठतो आणि घरी जाऊन बसतो. मी इमानदारीनं माझ्या समाजाची लढाई लढतोय. माझा समाज संकटात सापडला. ज्या राजकारणी लोकांना आपण मोठं केलं त्यांनीच आपला समाज अडचणीत आणायचं ठरवलं. मी इमानदारीनं काम करतो. मी यांना मॅनेजर बी होत नाही, फुटत बी नाही, हे सगळ्यात मोठं यांचं दुःख नाही. मग यांनी मला बदनाम करायचं ठरवलं. यांचं म्हणणं आहे, ह्यो जर आपल्याला फुटत नाही तर याला बदनाम करा. मायबापा, तुम्हाला परवाचं उदाहरण सांगतो. माझं स्वप्न आहे माझ्या मराठ्यांचे लेकर अधिकारी बनले पाहिजे. माझं स्वप्न आहे माझ्या समाजाची शक्ती वाढली पाहिजे. माझ्या समाजाला स्वाभिमान आहे, त्या समाजाचा स्वाभिमान गहाण ठेवून जगणारी पैदास माझी नाहीये. मला माझ्या समाजाचा स्वाभिमान वाढवायचा आणि राजकारण्यांनी ठरवलंय मराठ्यांच्या पोराला आरक्षण नाही मिळू द्यायचं, कारण आपले पॉम्पलेट चिटकायला, प्रचार करायला मराठ्यांचे पोरं पाहिजेत. इतके हरामखोर अवलाद येईल. मी ठरवलं, आता दिवस गेले, आता दिवस मराठ्यांचे आले. मराठ्यांना शक्तिशाली बनवायचं, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून द्यायचं.
मग त्यांनी सुरू केलं त्यांच्या त्यांच्यात बसल्यावर, हे पोट्ट म्हणले कोणाचंच ऐकत नाही, हे लईच खानदानी दिसतंय, हे जातवान मराठा दिसतंय, हे आपल्या पैशाला मोजिना आणि पदाला मोजिना, आणि आपले दोन तीन दादा आहेत त्या दादाला गिनीना. मग एक काम करा, याला बदनाम करा, नसता याच्या विरोधात टोळ्या उभा करा. मग आता पहिली टोळी आयला मला एक मेळ लागा ना, मी इकडे बोलतो तुम्ही तिकडं कोणकडे बघता? हा असं आहे होय. म्हणजे मराठ्याचं समजा चारही बाजून लक्ष असतं बाबा, कोण कोण येतो भोगाच तिकडे टीव्ही लावलेली, मला मिळत लागा ते तिकडं कोणकडे भेताडाकडे बघत येत, कारण कोकणातलं एक जण सध्या भेताडाकडेच बघत आहे. आयला चांगला माणूस होता राव तो, त्याला काय झालं काय नु? आणि माया नादी लागल्यावर अरे ह्या आग्यामुळे कुठं कुठं चावण, मग बस खाजीच सगळ्या दुनियात. मला एक नाही कळालं, माझ्या माझ्या मराठा समाजाला या Solapur जिल्ह्यातून करोडो मराठा समाजाला राज्यातल्या एक प्रश्न विचारायचा. माय बापा हो, मी कधीच म्हणलो नाही की तुम्ही मराठवाड्यात येऊ नका, मी कधीच बोललो नाही मराठवाड्यात आल्यावर तुम्हाला बघून घेईन. का बरं मग जर माझ्या मराठ्यांनी किंवा म्या तुम्हाला पायच लावला नाही, तुम्ही जाणून बुजून का भांडणं खेळता आमच्याशी? मी जर माझा समाजाचा लढा माझं रक्त जाळून इमानदारीनं लढत असलो, तुम्हाला अडचण काय? त्यांनी अडचण सांगून टाकली, मी तुम्हाला ते सांगतो, तुमच्या जर ध्यानात नसली राहिली तर. त्यांनी सांगितलं मी मराठवाड्यात जातो, काय करतो बघून घेतो. एक तर मी बोलिलच नाही आणि आला तरी तू मग काहीच बघू शकत नाही, कारण मी कपडे घातलेले असते तर तू काय बघतो? त्यामुळे मी बी काय लय शहाण्या तालमीतला नाही. तू काय माया नादी लागू नको बाबा, माझी विनंती आहे. मी तुम्हाला इतक्या जनतेसमोर सांगतो, मी दादा म्हणतो त्यांना, कारण सन्मान मी मोठ्यांचा करतो. आता याच्या पलीकडे याच्यानंतर जर बोलले तर धुलाई, कारण मी काय मरायला भेट नाही पती.
आता एक मुद्दा त्यांनी सांगितला, त्यांना Solapur जिल्ह्यातून माझं आव्हान आहे, याच्यानंतर बोलू नका, मी माझ्या जातीसाठी लढतो, तुमचं आमचं वैर नाही, आम्ही तुमचा सन्मान करतो. सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या. नसता मी जर पिसळलो तर पिसळलो मग काय करत असतो माहिती आहे ना तुम्हाला, मग लय अवघड होईल. दुसरं सांगितलं त्यांनी, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबाला बोलायचं नाही. तुमचा तुमचा कसं काय? तुम्ही सगळे सोयरे बी नाही दोघं, तुमचं नातं एका रात्री जुळलं कसं काय? तुमचा कसं काय? तुमचं आणि तुमची जात ही मराठा आणि मराठ्यांनी अन्यायाच्या विरुद्ध लढायचं असतं. तुमचा नेता आणि पक्ष नाही, तुमचा बाप जनता ही समाज, तुमचा बाप ही जात अगोदर बाप असतो, जात हीच बाप, नेता बाप नाही, पक्ष बाप नाही. याला म्हणते क्षत्रिय 96 कोळी मराठा. आता 96 कोळीची आमची अडाण्यांची, मी अडाणी बरं का, मला काही कळत नाही. बरेच जण म्हणतात ही चौथी नापास, चौथी नापास आहे, पण कसं काय मुंडकावर पाय देऊन भादरीला तुम्हाला दिलं की नाही मराठ्याला आरक्षण? उलशे का व्हायना बुवा, दिलं की नाही? राहिलेला बी कुठे झपक्यात देणारच, आणि त्याने नाही दिलं त्यांचे पारडेच म्हणून समजायचे सगळे. एकदा मोकळा म्हणा सांगा बरं, पाडायचे का रे सगळे? अय बदलणार नाहीत ना डबल? बघू मग 29 तारखेला या अंतरवालीला सगळे, बघू काय करायचे तर पाडायचे का उभा करायचे. आणि उभा केलं तर निवडून बी द्यावं लागतं बरं का. हो द्या ना आपल्याच गरीबाचे 5, 50, 100. अरे आपला हक्काचं कोणी नाही रे तिथं मांडायला. तिथं छगन भुजबळ आयला ते 15 दिवस झालं कुठे गेलं कोण? अरे आता एक गोष्ट घडली तुमच्याकडे. इथं Solapur जिल्ह्यात एक कार्यक्रम झाला, त्याला देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. कोणत्या मतदारसंघात आले त्याकडे त्याला घेऊन?
छगन भुजबळला जो नेता जिथं घेऊन जाईल त्या मतदारसंघातला माणूस पाडायचा. छगन भुजबळला जो नेता प्रचाराला नेईल त्या पक्षाचाच कार्यक्रम लावायचा. आता एक फिक्स झालं, Solapur पासून सुरुवात. तो जिथं आला होता आणि त्याला घेऊन देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. देवेंद्र फडणवीस साहेब जर याच्यानंतर त्याला घेऊन हिंडले की ती मतदारसंघ पाडा म्हणून समजायचं. मराठाच्या वाटोळ करणाऱ्याला सुट्टी कचकातच असतो आपला. मग पहिल्यांदा जरी नुसतं म्हणलो होतो पाडा, मी एकदा पाडो म्हणलो, पाडा म्हणलो बरं का, तिकडून लगेच मुसलमान म्हणले पाडो. मला कुठे भेटलं की मुसलमान म्हणायचं पाडो एवढं बार म्हणलं पाडो तर पाडो, हो द्या पाडो पाडो सगळ्या. कारण मग आपलं तसंच असतं. मग हिंदी तर मग जमत नाही बरं का, मी शिकवतो हिंदी, कारण मी हिंदी लवकर शिकून घेणार आहे. आता तुमचं काय चाललंय? हे लय अवघड आहे मामा, तुम्हाला नाही माहीत. एकदा तरी पाडा पाडा म्हणलो, पण आता नावच घेऊन कार्यक्रम लावायचा. बघू बरं कोणाची शक्ती किती आता ह्या बारीने. मराठ्यांना खेटल्यावर काय होतं एकदा बघू जा. मी प्रामाणिक मनानं माझ्या समाजाचं मी इमानदारीनं काम करतो. मी कोणाचं काही घेत नाही, मी ना कोणाचे पैसे घेत नाही, ना कोणाचे पद घेत नाही. माझ्या समाजाची चटणी भाकरी खाऊन उपाशी तापाशी राहून आमचं रक्त जाळून माझ्या समाजासाठी आम्ही लढतोय. तुम्हाला अडचण काय? तुम्हाला आम्ही कधी काही मागितलं नाही, आम्ही तुमच्या दारात आलो नाही. आमच्या लेकराच्या हक्कासाठी माझा समाज तळतळ करतोय. समाज काम धंदे सोडून वारा पावसात उन्हात सुद्धा आज एक वर्ष झालं लगातार लढतोय. आम्ही तुम्हाला कधी काही बोललोच नाही, तरी तुम्ही माझ्या समाजाला टार्गेट केलं. पण एक लक्षात असू द्या, त्यांना मराठे म्हणतात, यांच्या नादाला लागला ना तर राजकीय सुपडा साफ होईल तुमचा सगळा राज्यातला.